नमस्कार. तुम्हाला सूत्रसंचालन शिकायचं आहे का? मग कुठे शिकायचं आहे सूत्रसंचालन? कोण शिकवणार दररोज तुम्हाला सूत्रसंचालन? कोण देणार सूत्रसंचालनाच्या टिप्स? कोणत्या कार्यक्रमात कसं निवेदन करायचं असतं? महाराष्ट्र राज्यातील एकमेव निस्वार्थी आणि निरपेक्ष भावनेनं शिकवणारा पहिला मराठी यूट्यूब चॅनल, त्या चॅनलचं नाव आहे निवेदक विठ्ठल पवार. दररोज तुम्हाला मोफत मार्गदर्शन केलं जातं. प्रत्येक कार्यक्रमासाठी नवीन आणि प्रभावी स्क्रिप्ट या यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून दिल्या जातात. तसेच नवख्या आणि अनुभवी सूत्रसंचालकांसाठी ही सर्वात मोठी सुवर्णसंधी आहे. त्यासाठी महाराष्ट्र राज्यातील तमाम माझ्या नवोदित सूत्रसंचालकांना, माता भगिनींना, विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, ज्यांना सूत्रसंचालन शिकायचं आहे त्या सर्वांना या निमित्ताने मी विनंती करेल की तुम्ही निवेदक विठ्ठल पवार या मराठी यूट्यूब चॅनलला आपण एकदा अवश्य भेट द्या. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही देखील एक प्रभावी सूत्रसंचालक व्हाल.